बदनाम साहित्यिक म्हणण्याची एक पद्धत रूढ झालेली आहे. आणि कोणी एखादा लेख जरी वर्तमानपत्रामध्ये लिहिला किंवा लेख द्या सोडून साधं वर्तमानपत्राला एक पत्र जरी लिहिलं तरी त्याला महान असा विचारवंत म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. या सगळ्या गदारोळामध्ये आपला सगळा साहित्य व्यवहार फसलेला आहे.
किसके आधार है मेरे को मालूम है आपको.
अशा काळामध्ये काही माणसं मात्र सातत्याने कुठल्याही प्रकारच्या बडेजाव, कुठल्याही प्रकारचा अवडंबर न माजवता आपलं काम सातत्याने करत असतात. त्यापैकी बुलढाणेकर सोडा, विदर्भ सोडा आणि संपूर्ण महाराष्ट्राला भूषणावं वाटावं असं एक नाव म्हणजे रविंद्र इंगळे चावरेकर सर आहे. त्यांचा लोकोत्तर कार्य त्यांनी काय मागे ठेवलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यांनी कुठला विचार मांडला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. तर चावरेकर सरांविषयी बुलढाणेकर किती बोलतात हे आम्हाला माहिती नाही, परंतु बुलढाण्याच्या बाहेर मात्र असं असंख्य लोक बोलणार आहेत आणि असंख्य असे चाहते आहेत की सरांनी कुठला विचार ठेवला तर तो एक विचार नसून बृहद असा प्रकल्प आहे असं सांगितलं जातं, बोललं जातं. आता त्या सर्वच गोष्टींविषयी आपल्या अत्यंत लिमिटेड वेळेमध्ये आपण काही गोष्टींचा परामर्श या ठिकाणी घेणार आहोत. आपण ही आणि त्यांनी ज्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं आपल्याला माहिती आहे, ते कवी आहेत, ते नाटककार आहेत, त्याच्यानंतर ते समीक्षासुद्धा लिहितात. त्याचबरोबर त्यांनी सातत्याने एका संशोधनामध्ये स्वतःला वाहून घेतलं. हे संशोधन इतकं मूलगामी आहे, भाषा, लिपी, साहित्य, संस्कृती याच्यामध्ये म्हणजे कुठलंही जर संशोधन पुढे आलं तर त्या संशोधनाने किती तुंबलेले प्रश्न मोकळे केले, किती पडलेले कोडे सोडवले किंवा आपोआप परस्पर सुटले, त्याच्यावर त्या संशोधनाचं मोठेपण अवलंबून असतं. आज सरांच्या बोलण्यातून त्या सगळ्या गोष्टी उलगडणार आहेत. मी कुठल्याही प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर हे एवढं सगळं याच्यासाठी बोलतोय की मला नंतर सरांना फार डिस्टर्ब करायचा नाही आहे, त्यांनी सातत्याने बोलावं याच्यासाठी आधीच बोलून घेतोय. बुलढाणेकर जर थोडेसे काही बाबतीत भावनिक असतील तर ते तेही आधीच सांगतो. महार ह्या शब्दाचा सातत्याने उल्लेख होईल. ते संशोधन गेल्या हजारो वर्षाचं आहे, रामायण काळ, महाभारत काळ तिथपासून आत्तापर्यंतचं सगळं आहे. त्यामुळे असे शब्द जर आले तर त्या काळातलं आम्ही बोलतोय, त्याच्यामुळे फारसं त्याचं भावनिक असं काही आपण घेऊ नये असं पहिल्यांदाच या ठिकाणी सांगतो. आणि मी पहिला प्रश्न सर आपल्याला या ठिकाणी विचारतो, सरांचा एकूण प्रकल्प हा किती मोठा आहे, तो किती खंडांचा आहे, किती दिवस चाललेला आहे, त्याचं स्वरूप आपण थोडक्यात सांगावं, म्हणजे जेणेकरून मला मग पहिल्या खंडाकडे थोडंसं येता येईल.
भाव असा आत्ता निर्माण होतो आहे की अगदी दहाव्या वर्गानंतर पहिल्यांदा मी तोंडी परीक्षेला बसलो आहे असं वाटतंय. आणि समोर जर शिक्षक हा अधिकच ताकदीचा असेल तर तुमच्यावरती एक दडपण येते. आणि मला माहिती आहे की राकेश वानखेडे हे काही साधेसुधे शिक्षक नाहीत. ते आता कुठल्या प्रश्नांवरती आणि कसे मला घेऊन जातात आणि मी माझ्या परीनं त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. याचं कारण असं आहे की या प्रतिमांमध्ये जे लोक आहेत त्यांचे विचार हे माझ्या पाठीशी आहेत आणि म्हणून त्या बळावरतीच मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देईल. माझा हा जो प्रकल्प आहे हा एकूण जवळजवळ सात ते आठ खंडांमध्ये प्रकाशित होणारा प्रकल्प आहे आणि ते सात आठ खंड ही पूर्णपणे लिहून झालेली आहेत. त्यातला एक एक खंड आता प्रकाशित होतो आहे. तीन खंड हे प्रकाशित झालेले आहेत. पहिला आहे सिंधुकालीन लिपी आणि भारतीय भाषांचा इतिहास, ज्याच्यामध्ये सिंधुकालीन लिपीचं डिकोडीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भारतीय भाषांचा संपूर्ण इतिहास हा मांडला गेलेला आहे. दुसरा भाग जो आहे तो प्रामुख्याने आपल्याला महेंजोदरो, हरप्पा, सिंधू संस्कृतीचं पुरातत्वशास्त्र सापडतं किंवा त्या काळची ती गावं आहेत, शहरं आहेत, हे सगळं गवसतात. पण त्याच्यानंतर एकदम तुम्हाला बुद्धाच्या जवळच यावं लागतं. मध्ये जवळजवळ चार हजार वर्षाचा कालखंड आहे आणि हा संपूर्ण चार हजार वर्षाचा काळ हा अज्ञात आहे, तो आपल्याला कोणालाही पत्ता नाही किंवा कुठे नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्या चार हजार वर्षात काय घडलेलं असावं याचा इतिहास शोधण्याचा प्रयत्न हा दुसऱ्या खंडामध्ये करण्यात आलेला आहे की ज्याचा शीर्षकच आहे सिंधू ते बुद्ध अज्ञात इतिहासाचा शोध. तिसरा जो प्रकार सुरू होतो, टप्पा जो आहे तो बुद्धाचाच चालू होतो किंवा बुद्धाचा सुरू होतो, तिसरा टप्पा जो आहे तो. आणि म्हणून मग तिसरा खंड जो आहे तो बुद्धाच्या हस्तमुद्रेतील रहस्य असा आहे. हे तीन खंड प्रकाशित झालेले आहेत. साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये आता तेहे विठ्ठल विषय ठसविले या नावाने संत चळवळीवरचा एक खंड प्रकाशित होतो आहे, त्या मार्गावरती आहे. तो चौथा खंड झाल्यानंतर मग मारहरट्ठ ते महाराष्ट्र असं म्हणून महाराष्ट्राचा संपूर्ण इतिहास जो आहे आधीपासूनचा तो या ठिकाणी मांडण्यात गेलेला आहे. नंतर गाथा सप्तशतीचे दोन खंड आहेत. गाथा सप्तशती ही नव्याने मांडण्याचा, नव्याने तिचं अन्वयन केलं गेलेलं आहे. आणि शेवटचा जो आहे तो श्रीमद भगवद्गीतेवरती आहे. भगवद्गीतेचे अठराही अध्याय हे नव्याने आणि व्यवस्थित किंवा वास्तव काय आहे, ते कोणत्या स्वरूपाचं आहे त्याच्याविषयीचा तो खंड आहे. असे एकूण सात ते आठ खंडाचा हा सगळा प्रकल्प आहे.
खरं ते सुमेरियन, मेरुयन, पर्शियन, वैदिक अशा सर्व जे वंश वेगवेगळ्या प्रकारचे समजले जातात त्याच्यामधून जातो. उर्दू भाषेचा उगम त्याच्याविषयी सर बोलतात, पर्शियन भाषा, संस्कृत भाषा सगळं बोलतात. हे सगळं आपण बोलूया सर, परंतु आज रविवार आहे आणि रविवाराचा एक आमच्याकडे वेगळा संकेत आहे, मी तो नंतर सांगतो तुम्ही जेव्हा उत्तर द्याल तेव्हा. तो तुम्ही आधी ठगणक संस्कृती काय त्याच्यानंतर मी थोडंसं रविवारचं सांगतो. ही ठगणक संस्कृती आणि आपल्या चळवळीचा नेमका काय संबंध आहे, तर सरांनी त्याच्याविषयी थोडंसं बोलावं असं मला वाटतं.
खरं म्हणजे हा प्रश्न कदाचित यांच्याकडून पुढे मागे आलाच असता, त्याच्या आधीच मी बोलतो की या सगळ्या प्रवासाची सुरुवात कुठे झाली, तर सातकणीस किंवा सातवाहन असं ज्यांना आपण म्हणतो, मुळात त्यांच्या शिलालेखांमध्ये त्यांचं नावच सातकणीस असं आहे, सातवाहनांचं. आणि त्या सातवाहनांचा नाणेघाटामधला एक शिलालेख आहे आणि त्या शिलालेखामध्ये एक ओळ आहे, मार हरठ गणक अहिर ओक. आता या ओळीवरती मला खरा प्रश्न निर्माण झाला आणि त्या ओळीवरती थांबून त्याचा शोध घेत असताना त्या ओळीचा शोध घेताना असं लक्षात आलं की या ओळीमध्ये काही गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये मग त्याचं विश्लेषण जेव्हा करतो, कारण आधीच्या इतिहासकारांनी त्या ओळीवरती दिलं ते ठ गणक या शब्दात ते गणव्यवस्थेच्या अंगाने मांडणी केलेली आहे किंवा हे इथे मार मारहरांची गणक गणव्यवस्था होती वगैरे, पण ते तसं नाही. कारण मला असं वाटतं की आपण भाषेशी झटतच नाही, भाषेशी खेळत नाही आणि संपूर्ण इतिहास हा भाषेमध्येच केंद्रित आहे, तो भाषेमध्येच आहे. आणि म्हणून भाषेशी आपल्याला जर खेळता आलं तर त्या ओळीचा अर्थ करताना मी असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये काही शब्द आहेत, मार हरठ गणक अहिर ओक. मारहर हा जनसमूहाचं नाव आहे, ठ गणक आपल्याकडे साधारणतः शब्दांना काही संख्या असं मानलं गेलेलं आहे की अ असेल तर एक, ब असेल तर टमुक, तसं ठ म्हणजे बारा. ठ या शब्दाचा संख्यावाचक अन्वय आहे तो बाराचा. मग ठ गणक याचा अर्थ काय आहे, तर बारानं गणना करणारे. मग या ओळीमध्ये आपल्या असं लक्षात येते की मारहर हे तिथला जे लोक आहेत त्यांची नोंद आहे. ठ गणक म्हणजे बारानं गणना करणारे आणि अहि म्हणजे नागवंश, अहि म्हणजे नाग, मग अहिर म्हणजे दक्षिण, दक्षिणेत, दक्षिणेतील, कारण नागवंश हा दक्षिणेत आहे म्हणून दक्षिणेतील. ठ गणक अहिर ओक, ओक म्हणजे भूमी. तर याचा अर्थ असा होतो की जे मारवंशी आहेत, हरकुलीन आहेत, त्यांचं कुळ हर आहे, मारहर ठ गणक जे बाराणा गणना करतात अशा दक्षिणेतल्या लोकांची भूमी म्हणजे हा मारहरट्ट आहे, महाराष्ट्र आहे. आणि इथून मग मला प्रश्न पडला की ठगणक म्हणजे काय आहे, की ही संस्कृती म्हणजे नेमकं काय आहे, तर त्याचा विचार करताना असं लक्षात आलं की ठ म्हणजे बारा जर असेल तर आमच्याकडची मूळची संस्कृती जी आहे ती पूर्ण बारानं गणना करणारी आहे. त्याचे काही उदाहरणं आणि दाखले मी तुमच्यासमोर ठेवतो, म्हणजे ते आणि नंतर तुमच्यासमोर ते लक्षात येतील की महाराष्ट्र म्हणजे या प्रदेशाची ग्रामरचना जर आपण पाहिली तर आपल्याला माहिती आहे की ती बारा गावांची मिळूनच होती. आणि म्हणून आपल्या पाटील जर असेल तर बारा गावचाच म्हटला जातो आपल्याकडे, म्हणजे तो ग्रामरचना बाराची. त्याच्यानंतर जे मुख्य ठिकाण असायचं ते मुख्य असायचं तर त्याला पेठा म्हणते, त्याला पेठा असा शब्द हा किंवा हाट असा शब्द वापरला जायचा, मारहाट असं म्हणायचं त्याला. आणि मारहाट हा शब्द त्याच्यातून आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ गावाचं जे होते ती बारा गावं मिळून एक पेठा तयार होता आणि त्याला नाव होतं बाराशी. बाराशी असा शब्द ते असेल म्हणजे बाराशी संबंध आहेच. आता याच्याविषयी मान सामाजिक रचना जर आपण त्या काळातली पाहिली मारहारठ्ठांची तर ती बारा कारून बारा नारू या स्वरूपाची, म्हणजे कारागीर होते त्या गावामध्ये ते बारा स्वरूपाचे होते आणि नारू जे होते किंवा शेतीत काम करणारे होते ते कारू नारू ही बाराची संख्या आपल्याला दिसते.
बारा बरोबर.
त्याचे व्यवसाय जर आपण पाहिले म्हणजे शेतीचे व्यवसाय त्यावेळेला होते तर कारू नारू जसे होते तसं कुळ जे म्हटलं जातं तर बारा बैलांनी नांगरता येईल इतकी जमीन म्हणजे कुळ असा या कुळाचा खरा अर्थ आहे. याशिवाय शेतीतली विहीर असेल त्याची कृषीतली तर त्याला ते बाराव असंच म्हणायचे. घरं असतील तर ते बारादरी बारा खांबी या स्वरूपाची होती. आता हे बारा शोधत शोधत जर आपण गेलो तर म्हणजे अंगात घालतील तर बारा बंदी, हातात घालतील तर बारा चुडे तो जो असेल तो, धार्मिक व्यवस्था असेल तर बाराच्या गाडे जे ओढण्याची ती काही प्रक्रिया होती ती, अशी सगळं सूर जर म्हटले तर कोमल तीव्र आणि हे सगळे म्हटलं तर बारा सूर होतात.
बरोबर.
चिकित्सा पद्धती म्हटलं तर बाराक्षार चिकित्सा पद्धती सापडते. म्हणजे दिवस मोजायचा असेल तर बारामध्येच मोजला जातो, रात्र मोजायची तर बारामध्येच मोजली जाते, महिने मोजायचे तर बारामध्येच मोजले जातात. राशी म्हटल्या आता अशी ह्या असंख्य स्वरूपामध्ये ते बारा बारा मला सापडत गेले.
बरोबर.
अरे इव्हन शिव्या द्यायच्या असेल तर बारा बीजा बारा पुट्या बारा बाप्या असंच म्हणतात. आणि त्याच्यामुळे ही मूळची आपली जी संस्कृती आहे ही अशी ठ गणक म्हणजे बारानं गणना करणारी संस्कृती होती जी आता नामशेष झालेली आहे, ती सध्या आपल्याला आढळत नाही.
बरोबर आहे. बारा हा सरांनी उल्लेख केला की ग्रामीण भागामध्ये आजही बारा या शब्दाचा अर्थ एका समूहाशी निगडीत असा धरला जातो, त्याच्या खानपानशी संबंधित शिवी म्हणून दिला जातो. तर याची जी मुळं आहेत, बारा नंबर हा जो काही शब्द प्रचलित झालाय तर हा आपल्याला लिपीकडे घेऊन जातो. तुम्ही जर आजपर्यंत आता चौदा हे आलेले आहेत, चौदा खडी आलेली, परंतु इथं बसलेले सगळे लोक बारा खडी शिकलेले.
आता बाराखडी ही भाषेशी संबंधित आहे आणि सरांचं संपूर्ण संशोधन हे त्या लिपीशी संबंधित आहे. आणि आपल्याला सरांचा जर ग्रंथ वाचला तर तुम्ही अचंबित व्हाल की भाषा कशी कशी बदलत जाते आणि तिच्या मागे लोकजीवन, राजकारण, षडयंत्र कशा पद्धतीने उभे राहतात आणि भाषा ही शोषणाचं माध्यम कशा पद्धतीने होतं, त्या पहिल्या खंडामध्ये ज्यांनी सांगितलंय त्या खंडाचं नाव आहे सिंधुकालीन भाषा लिपी आणि त्याचा इतिहास.